नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरती संबंधी एक अपडेट आलेला आहे. लेटेस्ट 23/2/2024चं शिक्षक पदभरतीबाबत या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे. पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीचे आवश्यक व त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर या ठिकाणी आहे. सद्यस्थितीमध्ये या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसून येत नाही. दिनांक 21/2/2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावी, तसंच त्यांची पडताळणी नियुक्ती प्राधिकारी घोषित करतील त्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळामध्ये होणार आहे. काय होणार आहे? नजीकच्या काळामध्ये त्यांची कागदपत्र होणार आहे. तसंच याद्याची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामध्ये कोणताही दोष हा या ठिकाणी काय राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गाऱ्हाणे असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती काय केलेली आहे? गठीत केलेली आहे. तक्रार निवारण आणि दुरुस्ती समिती गठीत केलेली आहे. त्याद्वारे सर्व बाबीची यथोचित दखल घेतली जाईल आणि त्याचं काय केलं जाणार आहे? निराकरण केलं जाणार आहे. सन 2019च्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक 30 जून 2019ला मुदत होती आणि दिनांक 9/8/2019 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. लक्षात ठेवा, यांनी काय अपडेट दिलेला आहे की मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी काय केलं होतं की 30/9ला या ठिकाणी लॉक करायची मुदत असल्या होती आणि 2 महिन्यांनी या ठिकाणी काय झालं होतं, शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. म्हणजे 40 दिवसाचा कालावधी लागला होता. त्यावेळी त्या तुलनेमध्ये तिपटीहून अधिक पदांची भरती असूनही शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच या याद्या प्रसिद्ध करण्यात होतील. त्यामुळे या संदर्भात अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. यांचं म्हणणं असं आहे की थोडी शांतता पाळा, सगळे कामं तुमचे होतील. अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती 2022 साठी वापरात असलेल्या edupavitra portal@gmail.com या ईमेलवरच त्यांची विहित प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रासह सादर करावीत. निवेदनासंबंधी नमुना प्रपत्र लवकरच पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठवल्या गेलेल्या तसंच विहित नमुन्यामध्ये नसलेल्या तक्रारीची दखल घेतली जाणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. म्हणजे तुम्हाला जर तुमची तक्रार करायची असेल तर हा जो नियम त्यांनी दिलेला आहे काय, edupavitra2022@gmail.com, काय आहे edupavitra2022@gmail.com या ईमेलवर त्याची तुम्हाला दिलेला आहे. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्यात येणार आहे.
लक्षात ठेवा, म्हणजे आपली जी मेरिट लिस्ट आहे ती लागण्यासाठी अजून वेळ आहे, त्यामुळे कुठली घाई करू नका. मात्र तुमचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी काय रेडी ठेवायचे आहेत. तसंच मित्रांनो, या ठिकाणी TET भरती आपली या ठिकाणी होणार असून त्याच्यासाठी आपली ऑनलाईन बॅचेस सुरू झालेल्या आहेत, सज्ज झालेल्या आहेत. कारण की पुढच्या वर्षीसुद्धा अशी जाहिरात येण्यासाठी तुम्हाला TET आणि TET pass व्हावं लागतं. तर या TET भरतीची आपली ऑनलाईन बॅच आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही बॅचेस त्या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला पेपर 1ची वेगळी, पेपर 2ची वेगळी घ्यायची गरज नाही. TETच्या दोन्ही बॅचेस आहेत, ज्याच्यामध्ये live plus recorded lecture, test series, notes, ebook, परिसर अभ्यास, मानसशास्त्र, सायकॉलॉजी सगळे विषय, विज्ञान सगळे तुमचे घेतले जाणार आहेत. तसंच ज्यांना या ठिकाणी मानसशास्त्राच्या नोट्स पेपर 1 पेपर 2साठी या ठिकाणी नोट्स आणि MCQ दोन्ही या ठिकाणी आपण दिलेले आहेत. 1500 MCQ आणि टोटल तुमच्या टॉपिकच्या नोट्स या ठिकाणी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. त्या नोट्ससुद्धा तुम्हाला घरपोच या ठिकाणी मिळवण्यासाठी समोर जो नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून नोट्सची डिटेल्स मागवू शकता. तसंच ऑनलाईन बॅचसुद्धा आहे. तसंच आपल्या टेस्ट सिरीज TET paper 1 paper 2च्या taste series double academy Pune नावाचं जे आपलं ॲप आहे त्या ॲपवर सुद्धा आपण काय टाकलेले आहे. तसंच या ठिकाणी परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र याच्यासाठी टोटल आपण 6000 MCQ तयार केलेले आहेत. ते 6000 MCQ सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. आणि ज्यांना 12 वन लाईनर नोट्स की जे आतापर्यंत जेवढे तुमचे पेपर आलेले आहेत त्या पेपरच्या प्रश्नांचा समावेश 12,000 वन लाईनर शॉर्ट नोट्स, बघा नोट्स वेगळ्या, 6000 MCQ वेगळे. या ठिकाणी 6000 MCQ आहेत सामाजिक शास्त्र परिसर अभ्यासवर आणि या ठिकाणी GK परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राच्या नोट्स पण आहेत आणि MCQ सुद्धा अवेलेबल केलेले आहेत. तसंच पेपर 2साठी विज्ञान विषयाच्या नोट्ससुद्धा आपण उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या ठिकाणी पूर्ण टॉपिक्स आणि त्याचे MCQ या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी तुम्ही काय घरपोच मागवू शकता. तसंच ज्यांनी ऑनलाईन बॅच जॉईन केली त्यांना त्या बॅचच्या ॲपमध्ये ई बुक स्वरूपामध्ये फ्री आहेत. ज्यांना या परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल यांच्यासाठी आपण एक स्पेशल मेंटरशिप बॅचसुद्धा सुरू केलेली आहे की ज्या बॅचमध्ये 100% तुमची पास होण्याची गॅरंटी घेतलेली आहे, ती बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्यापैकी जर कोणी नेट सेटची तयारी करत असेल तर सेटची सुद्धा आपली बॅच सुरू आहे, तुम्ही त्याला सुद्धा एनरोल करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. धन्यवाद.